श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, सर्वाधिक जवळ मी तुझ्या आहे याचा अनुभव तुला या चोवीस तासात होणार आहे. माता महालक्ष्मीची कृपा निरंतर तुमच्यावर राहावी यासाठी तुम्ही केलेले प्रत्येक प्रयत्न यशाने भरल्या जाणार आहेत. ज्या क्षणाला तुम्ही माझी प्रार्थना करता तेव्हा तेव्हा आशीर्वाद येऊ लागतात. संवाद साधण्यासाठी तू तयार आहेस? जर या संदेशापर्यंत तू येऊन पोहोचला आहेस तर शांततेने एकांतात हा संपूर्ण संदेश ऐकून घे. तुझ्यावर माया करणारे, तुझ्यावर प्रेम दर्शवणारे ते तुझेच आहेत. त्यांना कधीही दूर लोटू नको किंवा दूर लोटण्याचा प्रयत्न देखील करू नको. मला तुझ्या सर्व काही गोष्टी कळतात, तुझी मागणी कळते, तुझी प्रार्थनाही कळते. तेव्हा आता शांत राहा, मला तुझी मदत करायची आहे. कधीकधी दुःख तुला खूप वाटते, मनात काही शंका वाटतात, त्यांचे निरसन घेऊन आलेला हा संदेश आहे. तो पुढील तू काही मिनिटे ऐकत राहावा अशी मी तुला आज्ञा करतो. काही गोष्टी हाताबाहेर जाण्या अगोदर त्या हाताळाव्यात आणि वेगळ्या कराव्यात अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, देवाने तुम्हाला जे काही दिलेले आहे त्यात तुम्ही आनंदी असावे. आपल्या कार्यामुळे, प्रगतीमुळे पुढे जावे असे प्रत्येकाला वाटत असताना काही कर्म भोग हा भोगावा लागतो. त्यातून मिळणारे आशीर्वादही काही प्राप्त होतात. जेव्हा संधी निर्माण होतात तेव्हा तुमच्यासाठी नवीन काहीतरी निर्माण होते. जर तुम्ही त्याला स्वीकार केले तर तुमच्या मनातील भीती, भय नाहीसे होऊन तुमच्यासाठी आशीर्वाद येऊ लागतात. तुम्ही जे काही कष्ट करता, जे काही कर्म करता ते देवही पाहत आहे. तुम्हाला त्यातून मोठा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुझे धैर्य जागृत करण्यासाठी आलो आहे. जे तुम्हाला उंचावणारे आशीर्वाद आहेत ते मी देण्याकरता आलो आहे. बाळा, स्वतःला एकटा मानू नकोस. तुझे सर्व काही प्रश्न मी सोडवणार आहे. तुझ्या गरजा पूर्ण केल्या जातील, तुला आशीर्वादही दिल्या जातील. देव म्हणतात, बाळा, जे कोणी तुझ्या आयुष्यात तुला नकारात्मकता देतात किंवा काही अशा गोष्टी तुझ्यापर्यंत आणून सोडण्याचा प्रयत्न करतात की ज्या नकारात्मक आहेत, ज्या चुकीच्या आहेत, त्यांना मी माझ्या नजरेने भस्म करतो. कारण जेव्हा जेव्हा तुझ्यापर्यंत काही वाईट येण्याचा प्रयत्न करते तेव्हा मी ते नष्ट करून टाकतो. देव म्हणतात, माझा प्रकाश तुझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे, तुला उंचावण्यासाठी, तुला आशीर्वादित करण्यासाठी.
देव म्हणतात, बाळा, कधीकधी कुणीही देवावर विश्वास करो अथवा न करो, पण तू तितकाच विश्वास कर, कारण मी सदैव तुझ्या सोबत आहे. जे कोणी विश्वास करत नाही त्यांना मी म्हणत नाही, कारण मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्यात ती क्षमता आहे, तुझ्यात ते अंतर्ज्ञान आहे, म्हणूनच मी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. देव म्हणतात, बाळा, माझ्या मार्गावर चालण्यासाठी तुला कुणाचाही या सहाऱ्याची आवश्यकता नाही. तू जेव्हा नामस्मरण करतो तेव्हाच तू माझ्या मार्गावर चालू लागतोस. तुझे ध्येय निश्चित कर आणि तुझा मार्ग शोध, कारण तो मी तुझ्यापर्यंत पोहोचवत आहे. तुला ते सर्व काही जिंकायचे आहे, अशक्य हे शक्य करायचे आहे. होय बाळा, कारण ते मी तुझ्यासाठी घडवणार आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही अशा गोष्टी असतात ज्या तो स्वतः सोडवू शकत नाही, मग त्यावेळेस त्याला देवाची आवश्यकता असते. माझ्यावर विश्वास ठेव, मीही तुझ्यासाठी आलो आहे. आज इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातील ती प्रत्येक शंका दूर करण्यासाठी मी तुला भेटत आहे. खरंच तुझं आयुष्य बदलत आहे असं जर तुला या क्षणाला वाटत असेल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप कर. काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. तुला मार्गदर्शन करणे, तुला पुढे नेणे आणि तुला उंचावणे हेच माझ्यासाठी आवश्यक आहे. बाळा, माझी मदत तुला हवी असल्यास होय देवा, तुमची मदत हवी आहे असे टाईप कर. देव म्हणतात, बाळा, माझे तुझ्यावर अत्याधिक प्रेम आहे, जिव्हाळा आहे, म्हणूनच मी आज तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. जगात काय सुरू आहे किंवा तुम्हाला त्यातून काही वाईट दाखवण्यात, वाईट मिळण्यात येत आहे का, त्याकडे तुम्ही थोडे काळ दुर्लक्ष करावे, कारण जेव्हा मी माझे आशीर्वाद पाठवतो तेव्हा ते तुमच्यासाठी कल्याणकारक असतात, तुमच्यासाठी आनंददायक असतात आणि तुम्ही ते स्वीकार करावे. ज्याला त्याला आपल्या कर्मानुसार भोग भोगायचे आहेत. ज्यांनी चुका केल्या आहेत त्यांना त्या कर्माचे भोग भोगायचे आहे. ज्यांनी तुमच्यासोबत त्रासदायक वर्तन, बोलणे, त्रास देणे किंवा कपट युक्तीने तुम्हाला फसवणे या सगळ्या चुकीच्या गोष्टी केल्या आहेत त्यांना आता त्यासाठी क्षमा याचना करूनही क्षमा मिळणार नाही, कारण त्यांनी दिलेले त्रास हे तुमच्या खोल हृदयावर भिडलेले आहेत. तुम्हाला त्यापासून त्रास झालेले आहेत. तुम्ही त्या वेदना सहन केल्या आहे, ते दुःख त्रास काही काळ पाहिले आहेत, म्हणून आता त्यासाठी त्यांना क्षमा नाही. पण जर तुम्ही प्रेमाने, आनंदाने आणि माझ्याकडे प्रार्थनापूर्वक त्यांच्यासाठी जर क्षमा मागितली असेल की त्यांना क्षमा करावे, त्यांना क्षमादान द्यावे, तरच मी त्यांना क्षमा करेल. कारण आता मी काही काळ क्रोधित झालो आहे. मला माहीत आहे ज्यांनी तुमच्यावर ते त्रासाचे खूप काही बालट आणले आहे, ती अवस्था निर्माण केली आहे ज्यामुळे तुम्ही वेदनेतून, त्रासातून खूप काही काळ गेला आहात. तुम्ही काही सुखाचे क्षण घालवलेले आहेत, पण त्यानंतर मात्र त्यांनी तुम्हाला सुखाचे दिवस येऊ नये यासाठी अनेक प्रयत्न केले आहेत. अनेक वेळा तुम्हाला त्यांनी खूप काही खोटे बोलूनही निराशा दाखवली आहे. त्या निराशेपोटी तुम्ही इतका निराश आणि हताश झाला होतात की तुम्ही देवाचे करणे देखील काही काळ बंद केले होते, कारण तुमचा विश्वास दैवी शक्तीवर बसत नव्हता. पण पुन्हा एकदा माझ्या चमत्कारांनी तुम्हाला माझ्याकडे, देवाकडे, शक्तीकडे येण्याचे योजिले आणि तुम्ही पुन्हा माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण झाला आहात. माझी शक्ती तुम्ही अनुभवली आहे आणि म्हणूनच आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तेव्हा तुम्ही जर त्या त्रासदायक लोकांना, त्या तुमच्या शत्रूंना माफ करत असाल तरच मीही त्यांना माफ करेल, अन्यथा त्यांच्यासाठी आता या क्षणापासून त्यांच्या खूप काही चुकांसाठी त्यांना शिक्षा होणार आहे, त्यांना त्यांच्या कर्माचे भोग प्राप्त होणार आहेत. देव म्हणतात, कधीकधी लोक इतके चुकीचे वागतात की त्यांना हे देखील कळत नाही की आपले कोण आहेत आणि आपल्यांनाच त्रास देऊन आपल्याला काय मिळवता येणार आहे. तेव्हा प्रत्येकाने जीवनात वागताना संयमाने, धैर्याने वागावे. प्रत्येक नात्यातील एक संबंध आहे, तो संबंध राखावा, कारण तो परमेश्वराने तुमच्यासाठी निश्चित केलेला संबंध आहे. देव म्हणतात, या जगातून जाताना, निरोप घेताना तुम्ही तुमची ओळख कशी निर्माण करून जाणार? कारण हे जीवन जगत असताना तुम्हाला खूप काही काळ दिला जातो, त्यात तुमच्यासाठी चांगले कर्म देण्याची आणि योग्य योजना देवाची असते. पण तुम्ही जर योग्य कर्म करण्याऐवजी काही चुकीचे कर्म केले, काही नात्यांना त्रास दिला, वेदना दिला, दुःख दिलात, तर देव तुम्हाला योग्य शिक्षा प्रदान करतात आणि मग त्याचे उत्तर शोधण्यासाठी तुम्ही इतरत्र भटकू लागता. देव म्हणतात, त्याऐवजी तुम्ही जर चांगले कर्म केले, चांगल्या गोष्टी केल्या, सकारात्मक परिवर्तन केले, काही चांगल्या अशा गोष्टी या जगाला देऊन घेण्याचा जाण्याचा प्रयत्न केलात तर देवसुद्धा तुमचे सामर्थ्य वाढवतो, तुमची भक्ती वाढवतो आणि तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आर्थिक मदत करतो आणि तुम्हाला तुमचे जीवन सुखरूप आणि आनंदाने परिपूर्ण करणारे नातेही प्रदान करतो. तुम्ही अनुभव करा की तुम्ही ज्या क्षणाला चांगले विचार करता तेव्हा ते कार्य पूर्ण करण्यासाठी माझी मदत कुठल्याही क्षणी तुमच्यापर्यंत येते, कारण तुम्ही तो चांगला विचार केला आहे. मला तुमची मदत करायची आहे, कारण तुम्ही एक माझे प्रिय बाळ आहात. मला त्या क्षणाला तुमची मदत करायची आहे ज्या क्षणाला तुम्ही काही चांगले निवडता. तेव्हा निरंतर काहीतरी चांगले निवडा, चांगले कर्म निवडा, चांगल्या गोष्टी निवडा, चांगले लोक निवडा, कारण त्यातून मिळणारे आनंदही तुमच्यासाठी असतील. परमेश्वर सर्वत्र आहे आणि तो प्रत्येकाच्या कर्माचे फळ त्याला देत असतो, याचा अनुभव तुम्ही कित्येकदा घेतला असेल. बाळा, लाखो लोकांमध्ये मी तुला निवडले आहे. हे जे ऐकत आहेस तो संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवला आहे. देव म्हणतात, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण येणाऱ्या प्रत्येक संकटातून बाहेर पडणारे मार्गही तुमचा देवच तुम्हाला दाखवू शकतो. इतर व्यक्ती, मनुष्य ते तुम्हाला स्पष्टपणे दाखवू शकत नाही. लोक येतील, तुम्हाला काही चुकीचं दाखवतील, चुकीचे मार्ग सांगतील, काही चुकीच्या गोष्टी सांगतील, त्यावर विश्वास करू नका. देव म्हणतात, कोण तुमच्याबद्दल काय धमक्या देत आहेत किंवा चुकीचे वागत आहेत किंवा तुम्हाला भ्रमात ठेवत आहेत त्यापासून वेगळे व्हा. कधीकधी आपलेच लोक खूप काही दमदाटी करू लागतात, खूप काही चुकीचे तुमच्यावर विनाकारण लादू लागतात. त्या क्षणाला माझे नामस्मरण करा आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मी तुम्हाला दाखवेल. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण कधीकधी नातेच, आपली जवळचीच लोक आपल्यावर खूप काही असे आरोपही करताना दिसतात, ज्यामुळे तुम्ही थकता. तुम्ही खूप काही विचार करता, पण त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्ही शोधू लागता. तेव्हा देव आणि दैवी कृपाच तुम्हाला बाहेर पाडू शकते. देव म्हणतात, बाळा, दुःखी मनाने राहू नका, खिन्न अंधारात राहू नका. माझा दिव्य प्रकाश मी तुमच्या दिशेने पाठवत आहे, तेव्हा दिव्य प्रकाशात राहा, आनंदात राहा. शत्रू कितीही मोठा असेल तरी तो हरणार आहे आणि तुमचाच विजय निश्चित केला जाणार आहे, कारण तुम्ही सत्याच्या मार्गावर पुढे जात आहात आणि सत्याचाच विजय केला जातो हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. काही गोष्टी दुर्लक्षित करा. जे कोणी लोक तुम्हाला चुकीच्या सवयी, चुकीचे वागणे आणि चुकीचे बोलणे देत असतील त्याकडे दुर्लक्ष करणे सुरू करा आणि स्वतःसाठी कार्य करा, आपल्या परिवारासाठी, कुटुंबासाठी कार्य करा आणि या समाजासाठी मौल्यवान काहीतरी द्या जे देता येईल.
देव म्हणतात, मी तुला त्या गंतव्यस्थानाकडे नेईल जिथे तुमचे सुख, आनंद आणि तुमच्या दीर्घ आयुष्यासाठी मी तुम्हाला आशीर्वाद देईन आणि तुमच्यासाठी अशा मुबलक गोष्टी प्राप्त करून देईल. फक्त परमेश्वराचे ध्यान चिंतन सकाळी आणि रात्री करा, ज्यामुळे तुमच्या मनाला धैर्याची प्राप्ती होईल. तुम्ही शुभ प्राप्त कराल. देव म्हणतात, गुडघे तिथेच टेकवा जिथे तुम्हाला प्रामाणिक काहीतरी मिळत आहे. दैवी कृपा, आशीर्वाद ज्या ठिकाणी मिळतो तिथे गुडघे टेकायला, आशीर्वाद प्राप्त करण्यापासून वंचित राहू नका. जेव्हा तुम्ही विश्वासाने प्रार्थना करू लागता तेव्हा खूप काही अशक्य गोष्टी देखील शक्य होणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करू लागता. तुमच्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडू लागतात, तुम्हाला आशीर्वाद मिळू लागतात. देव म्हणतात, बाळा, मी तुमच्यासाठी काही भविष्यवाणी करू इच्छितो. तुमच्या भाग्यात इतके चमत्कार होणार आहेत, तुमचे भाग्य चमकणार आहे. तुमच्या भाग्यरेखांमध्ये मी ती चमक देऊ इच्छितो, ज्यामुळे तुमच्या जीवनात ते अद्भुत दैवी चमत्कार घडू लागतील आणि तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित असाल. त्या आनंदात तुम्ही अहोरात्र पोहत असाल. मला माहीत आहे की तुमची कोणत्या ठिकाणी मदत करायची, तेव्हा ते स्वीकार करा. आनंदी व्हा, कारण जेव्हा मी तुमच्यापर्यंत येतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तेव्हा तुमच्या उच्च जीवनाची सुरुवात होते. हे उच्च जीवन तुम्ही तुमच्या स्वप्नात पाहिलेले आहे, ते रंगवलेले आहे. ते पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादाने भरण्यासाठी मी आज मुद्दाम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. जेव्हा कोणी हा संदेश ऐकत असेल तेव्हा त्यासाठी माझे दूरवर कार्य सुरू असेल. आज जरी ते तुम्हाला स्पष्टपणे दिसत नसले तरी माझे कार्य पडद्याआड सतत सुरू आहे. तुमचा संघर्ष संपणार आहे, संकटे दूर होणार आहेत आणि तुमची काळजी मी संपवण्यासाठी तुम्हाला आशीर्वादासाठी नेमले आहे. जर तुम्ही संकटातून वाचण्यासाठी माझी प्रार्थना मनोभावे एकांतात एकाग्र मनाने स्थिर चित्ताने केली आहे तर आता घाबरण्याचे काहीही कारण नाही, कारण येता काळ तुमच्यासाठी सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारा काळ आहे. तुम्ही ज्या क्षणी माझी प्रार्थना मनोभावे केली आहे ती प्रार्थना मी स्वीकार करतो. तुमच्यासाठी दरवाजे उघडल्या जात आहेत, जे दरवाजे आजपर्यंत तुमच्यासाठी बंद होते. कधीकधी तुम्ही त्यावर ठोठावले होते, पण त्यावेळेस तुम्हाला तिथून नकारही कदाचित मिळाले असतील.
कदाचित तुमचे स्वप्न या अठ्ठेचाळीस तासात किंवा या महिन्यातसुद्धा पूर्ण होणार असेल. जर तुम्ही ते स्वप्न पाहिले आहे, त्यासाठी रंग भरले आहेत, प्रयत्न केले आहेत, तर यशस्वी होण्यासाठी तयार व्हा. आनंद स्वीकारण्यासाठी तयार व्हा. पुन्हा तुम्हाला आता काहीतरी मिळणार आहे ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना केली आहे. तुमच्या संकटांना दूर करून तुम्हाला ऐकाव असे आशीर्वाद, आनंदित व्हावे असे आनंद तुम्हाला दिल्या जाणार आहेत. बाळा, मला तुमची मदत करायची आहे, कारण ती तुम्ही स्वीकारावी अशी मी तुम्हाला आज्ञा व्यक्त करतो आणि तुम्ही जर माझ्या आज्ञेचे पालन केले तर तुमच्यासाठी संकटे नाहीशी होतील आणि क्षणार्धात तुमच्यासाठी खूप मोठा आशीर्वाद येऊ लागेल. देव म्हणतात, बाळा, तुझ्या भाग्यात जो चमत्कार घडणार आहे, तुझे भाग्य जे चमकणार आहे ते आता सुवर्ण तयार करणार आहे. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही तुम इच्छा प्रगट करता आणि त्यासाठी प्रार्थना मनोभावे करता तेव्हा आशीर्वाद देण्यात येतात, चमत्कार घडू लागतात, तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातात. हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला दिव्य शक्तीने परिपूर्ण करून तुम्हाला आशीर्वादाने भरते. तुमच्या इच्छा त्वरित पूर्ण केल्या जातात. देव म्हणतात, प्रत्येक संकटातून बाहेर पडणारे मार्गही मीच तुला दाखवतो. जेव्हा तू तुझ्या अपेक्षा, इच्छा माझ्यापुढे व्यक्त करतोस तेव्हा मी चमत्काराने भरतो, आशीर्वादाने भरतो, तुझ्या जीवनाला स्थिर आणि आनंददायक बनवतो. तुझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा आनंद माझ्याकडे आहे तेव्हा ते सर्व काही सुरक्षित आहे. तुझे भविष्य चमकणार आहे तेव्हा निश्चिंत राहा. तू चांगले कर्म कर, चांगले कर्म करत राहा, कारण मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तेव्हा कुठलेही संकट तुझ्यापर्यंत येऊ शकत नाही. तुझा आता सुवर्णकाळ सुरू झाला आहे बाळा. प्रत्येक पाऊल टाकताना परमेश्वराचे नामस्मरण कर आणि त्यात चांगल्या इच्छा प्रगट कर, कारण आता त्या सुवर्ण काळात मी तुम्हाला असा मार्ग देणार आहे जो तुमच्यासाठी सुवर्ण संधी आणणार आहे. देव म्हणतात, कधीकधी तुमच्या मार्गदर्शनाला मी जेव्हा उपस्थित असतो तेव्हा तुम्ही इच्छा प्रगट केली, जसे की या क्षणाला मी तुमच्यापुढे या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे, तेव्हा तुमची एखादी इच्छा प्रगट करा आणि ती लवकरच पूर्ण होईल, यावर आशीर्वाद येतील, यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातली कठीण शर्यत आता संपली आहे. तुझी धावाधाव ती जी काही आजपर्यंत तू पाहिली आहे ती आता कमी करण्यात येणार आहे. संघर्ष समाप्त होऊन आशीर्वाद प्राप्त होतील. चमत्कार तुम्ही अनुभवणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा, कारण जेव्हा दैवी कृपा, दैवी आशीर्वाद आणि दैवी चमत्कार तुमच्यापर्यंत येतात तेव्हा अद्भुत आश्चर्यकारक बदल घडू लागतात. ते तुम्ही अनुभवणार आहात आणि त्या अनुभवासाठी तयार व्हा, सज्ज व्हा. आणि जर तुम्ही तयार असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकारण्यास तयार आहे, तुमची मदत मला हवी आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही त्याचा मनोमन स्वीकार केला आहे. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यात सुखात, आनंदात आणि तुमच्या प्रगतीत तुमच्या बरोबर आहेत. जर तुम्ही प्रत्येक क्षणाला देवाला प्रार्थना करत आहात, चांगले विचार, चांगले कर्म तुमच्या आयुष्यात करत आहात तर असे अशक्य काहीही नाही जे तुम्हाला मिळू शकणार नाही. स्वामी माऊलींचा दिव्य आशीर्वाद तुमच्यासाठी योजनेच्या रूपात आला आहे. या आशीर्वाद रूपी संदेशाला जे कोणी माझे प्रिय भक्त मनोमन स्वीकार करतील त्यांच्यासाठी अद्भुत चमत्कार घडतील असे देव सांगतात. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही सुखापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही. त्याची सुख आनंद वाढू लागतात. त्याच्या कुटुंबात मिळणारे प्रेम, आपुलकी, ते सर्व काही सुसंवाद वाढी लागतात आणि त्याच्या इच्छा पूर्ण केल्या जातात. जर तू समाधानाने, आनंदाने परिपूर्ण होऊन तुझ्या कुटुंबासोबत आनंदी आहेस तर मीही तुला आशीर्वादाने भरतो, तुझा आनंद अधिक वाढवतो. बाळा, कधीही आपल्या वाणीने कुणाचा अपमान करू नकोस, कारण प्रत्येक नाते हे तुला परमेश्वराची देण आहे. तेव्हा नात्यांना जप आणि त्या नात्यातील प्रेमाला जप, कारण हे तुमच्यासाठी देण्यात आलेले आशीर्वादाचे रूप आहे. जेव्हा तुम्ही ते समजता, ते अनुभवता, तेव्हा देव कृपा करत आहे याचा अनुभव तुम्हाला होऊ लागतो. आता हा संदेश तुम्ही ऐकला आहे, यातील प्रत्येक आशीर्वाद तुमच्यासाठी आहे. तुमच्या प्रत्येक इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.